म्हणजे एकीकडं लाडकी बहीण, लाडकी बहीणचा मोठा गौगाव, पण आपल्या बहिणीच सुरक्षित नाही अशा प्रकारची स्थिती राज्यामध्ये निर्माण झालेली आहे.
नमस्कार, मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात Press Marathi. ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.
त्यामध्ये लाडकी बहीण अशा गौगावा होत असताना आपल्या बहिणीवर अशा पद्धतीनं अत्याचार होतोय, ही एक सगळ्यात महत्त्वाची घटना आहे. म्हणजे एकीकडं लाडकी बहीण, लाडकी बहीणचा मोठा गौगाव, पण आपल्या बहिणीच सुरक्षित नाही अशा प्रकारची स्थिती राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. असं असताना आम्ही संघटना म्हणून निश्चित पोलिसांच्या मागे तपास लवकर व्हावा, आरोपींना लवकर अटक करावा ही मागणी होईल. या प्रोसेस पोलीस कंप्लीट करतील. परंतु आज राज्यामधील ज्या बहिणी आपल्या महिला आहेत त्यांच्यामध्ये जे असुरक्षिततेची भावना आहे त्याचं काय? कारण सरकार कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत सरकार जागरूक नाही स्पष्ट होत आहे. आणि त्या हेतून मान्य पोलीस आयुक्तांशी चर्चा केलेली आहे. पोलीस आयुक्त काय करणार? सरकार मजबूत असलं तर सगळ्या गोष्टी मजबूत होत असतात, परंतु आपल्या लाडकी बहीण फक्त पोस्टर पुरतं मर्यादित आहे आणि लाडक्या बहिणी रोज त्यांचा जीव घेतला जातो अशा प्रकारची स्थिती आहे. फक्त नवी मुंबई ते महाराष्ट्रात अशी स्थिती आहे, ठाण्यामध्ये असं घडलं, मुंबईमध्ये असं घडलं. आणि महिला या राज्यातल्या सुरक्षित आहेत का हाच प्रश्न मी या निमित्तानं सरकारला करतो. आम्ही तर सगळ्यात आधी आरोपीला लवकरात लवकर अटक करावी ही सगळ्यात महत्त्वाची मागणी आमची आहे. याला कोणत्याही राजकीय स्वरूप आम्ही देऊ इच्छित नाही. पण ज्या मुलींची, ज्या आपल्या बहिणी त्यांची हत्या झाली ती त्यांच्या कुटुंबावर ज्या वेदना होत्या त्या आम्ही आज बघून आलेलो आहे. आणि म्हणून जर ह्या वेदना थोड्या का होत नाही कमी, त्या तर कमी होणारच नाही, पण करायचं असेल तर सगळ्यात आधी आरोपींना अटक झाली पाहिजे. बोलूया आता एक तर सगळी माहिती घेऊन गृहमंत्र्याशी बोलून, मात्र गृहमंत्री काय करणार आहे? लक्षात, राज्यपाल कधी आता त्याची वाट बघतो नवीन, त्यांच्याशी भेटतो.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.